आपण आता हे पाहू शकतो girilingdevasthan आहे. खाली कुकटोली गाव, समोर कवठे महांकाळ हे गाव आहे, तालुक्याचं गाव. व कवठे महांकाळ तालुक्यामध्ये असणारं लेणं पाहायला जाणार आहे आपण. जवळच आहे, दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर सुंदर सुरेख लेणं आहे. पटकन ते पाहून आपण माघारी येऊ. लेण्याकडे जाताना हा एक तलाव आपणाला लागतो. या तलावाच्या दिशेने जायचं आहे आपणाला लेण्याकडे. सुंदर तलाव आहे. ठिकठिकाणी अशा नॅचरल केव झालेल्या आहेत तयार. त्या ठिकाणी समोरच्या बाजूस तलाव आहे व तलावाच्या समोर या ठिकाणी व्यवस्थित असा ॲरो द्या दाखवण्यात आला आहे. हे पाहू शकतो, तिथे एक शेड आहे आणि तलाव. ती खूण लक्षात ठेवून आपणाला पुढं आल्यानंतर असे ॲरो दाखवण्यात आले आहेत व्यवस्थित व पायऱ्यासुद्धा आहेत ह्या पाहू शकतो अशा कोरलेल्या पायरी मार्ग आहे व्यवस्थित. तिघही तीन तोंडी किंवा तिघही लेणं असं बोललं जातं या लेण्यांना. पायवाट आहे व्यवस्थित, फक्त व्यवस्थित रस्ता पाहत या म्हणजे चुकण्याची शक्यता फारच कमी आहे. संध्याकाळची आता वेळ होत चालली आहे, त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढे पटकन पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. शेवटी पोचून गेलो आपण लेणीपाशी.
गिरलिंग लेणीपासून चालत आल्यानंतर सरळ किल्ल्याकडे जात असताना येथे आता आपण पोचलेलो आहे आपल्या लेणीपाशी.
व याही ठिकाणी आपण पाहू शकतोय पांडवकालीन गुफा असं लिहिण्यात आले आहे. चला आज जाऊन पाहू.
हे पहा, आतील बाजूस अशी सहा याला आतल्या बाजूस एक असा रूम आहे, तोही पाहू आपण. या ठिकाणी वटवाघळे खूप मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे जपून आपण पाहू. आतील बाजूस जाण्याचा सुद्धा प्रयत्न करू. हा एक रूम आहे छोटासा, खूप सुंदर लेण आहे. अशा या सुंदर आणि अपरिचित लेण्याची आपण सफर केली आहे. हे पाहू शकतो, दोन चार सहा सहा खांब आहे त्याला.
तर चला आता आपण परत प्रवासाला निघूया.
दहा मिनिटातच आपण या लेणीपाशी पोहोचून गेलो व पाहून परतीच्या प्रवासाला जात आहे. पुन्हा एकदा आपण ही लेणी दाखवण्याचा प्रयत्न करू. एक दोन तीन व याही बाजूला एक दोन तीन असे सहा खांब खांबावर या लेणी आहे. व या परिसरात अजून आपणाला undrobalecnes तसेच gosiddhaleni याही करायच्या आहेत, ते आपण उद्या सकाळच्या सत्रात करणार आहोत. तर ही लेणी पाहून आपण परतीच्या प्रवासाला जात आहे. या लेणीला तिघई लेणी बोलतात, कारण एक दोन तीन तीन कप्पे आहेत म्हणून याला तिघई लेणी असेही बोलले जाते. खाली घनदाट अरण्य आहे व ही लेणी पाहून आपण चला खालील बाजूस पाहिलं तर घनदाट अरण्याचा भाग. सांगली जिल्ह्यामध्ये आपणाला फारच क्वचित लेण्या पाहायला भेटतात. आपल्या विलासगडवर आहेत. तसेच अजून आपण ही एक केली व अजून आपण अजून दोन तीन करणार आहोत उद्या. अशा थोड्याफारच प्रमाणात लेण्या आहेत. या सर्व लेण्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्व व्हिडिओ जरूर पहा.
व हे पहा, अशा पायऱ्या आहेत थोड्याशा जाताना. व्यवस्थित ॲरो दाखवण्यात आले आहेत. व्यवस्थित ॲरो ठिकठिकाणी दाखवण्यात आले आहेत, त्यामुळे चुकण्याची शक्यता फारच कमी आहे. सायंकाळच्या वेळेस खालचा भाग व्यवस्थित असा पाहता येतो आपणाला. चला पण आता परतीच्या प्रवासाला निघू व गिरिलिंग देवस्थानामध्ये आपण थांबे. गिरिलिंगवरून वर आल्यानंतर हा तलाव आहे, मायका देवीचं मंदिर व त्याच्या पुढं आल्यानंतर या ठिकाणी तिघई लेणीला जाण्याचा मार्ग आहे. मार्ग व्यवस्थित आहे, चुकण्याची शक्यता बिलकुल नाही. तर चला पाहून येऊ तिघईचं लेणं. असा असा मार्ग आहे. हा ॲरो दाखवण्यात आला आहे. त्या मार्गाने आपणाला पाच मिनटं चालून गेल्यानंतर त्या लेण्यापर्यंत पोहोचून जातो. ॲरो दाखवण्यात आले आहेत, त्यामुळे चुकण्याची शक्यता नाही. पाहू शकतो कडे अशी. गिरिलिंगच्या लेण्यापासून दहा मिनिट आपण तिघईच्या लेणीपाशी पोहोचून जातो. हे पहा, असा लेणीचा परिसर आहे. असं पाहायला भेटतं आपल्याला लेणीमध्ये. व त्याच्या बाजूला काय आहे का तेही पाहू. नॅचरल केव्ज आहे भाग. चला, आपण गौसिद्ध लेणं पाहून आल्यानंतर सरळ एक दोन पाण्याची टाकी आहेत व दोन पाण्याच्या टाकींच्या शंभर ते दोनशे फूट पुढं आल्यानंतर डाव्या हाताला खाली उतरायचं आहे व खाली उतरल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला जायचं आहे. आणि याची आणखी महत्त्वाची खूण म्हणजे हे पाहू शकतो, खडी क्रशरचे मशीन आहे. या खडी क्रशर मशीनच्या ह्या डोंगराच्या बरोबर आतमध्ये घळईमध्ये लेणं आहे. हा मिरज तालुक्याचा भाग, हे खूप मोठं पठार. तर चला दोन पाण्याची टाकी पाहून आपण आता जे गडावरचं उंदरोबा लेणं आहेत पाहण्यासाठी जात आहे. वरच्या बाजूस एक आपल्याला नॅचरल क्यूज पाहायला भेटत आहे. छोटेखानी लेणं आहे हे सिंगल, हे पाहू शकतो असं कोरण्याचा प्रयत्न केला आहे. ही दोन पाण्याची टाकी, या ठिकाणी दोन पायऱ्या कोरलेल्या आहेत, ते अर्धवट लेणं खोदण्याचा प्रयत्न केला आहे व त्या ठिकाणावरून दोनशे फूट पुढे यायचं आहे आपणाला. लेणीकडे जाण्याचा मार्ग असा ॲरो दाखवून करण्यात आला आहे. आपण आता लेणी पाहण्यासाठी जात आहोत. हे पहा, असा या ठिकाणी व्यवस्थित असा नावसुद्धा लिहिण्यात आलं आहे. हे पहा, चला लेणं पाहायला जाऊ. गोसिद्ध लेण्यापासून वर आल्यानंतर डाव्या हाताने खाली उतरून आपणाला लेणीपर्यंत पोहोचायचं आहे. दाखवण्यात ॲरो दाखवण्यात आले आहेत व्यवस्थित. त्यानंतर उजव्या बाजूला आपणाला जायचं आहे. थोडी अडचण आहे पण जाता येते व्यवस्थित. हे पहा, ॲरो दाखवण्यात आले आहे. दोन मिनिटात आपण पोहोचून जातो. हे पहा, लेण्यामध्ये आपण पोहोचून गेलो. असं हे लेणं आहे.
हे लेणं पाहून आपण ह्याच्या वरच्या बाजूस स्तूप वगैरे आहे, तो पाहून घेऊ. आपले पार्टनर हे पहा, असा आहे स्तूप व आतमध्ये हा असा स्तूप पाहायला भेटतो आपणाला. अर्धवट कोरलेला हा स्तूप आहे. हे असं कोरीव लेणं. पूर्वी या ठिकाणी खांब असावा, सध्या तो नाही. हे असं लेणं पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. चारही लेणी आपण पाहिली आहेत व्यवस्थित. याही ठिकाणी लेणी कोरण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.
या लेणीचे नाव उंदरोबा लेणी असे यामुळं पडले का की घरात आपले उंदीर वगैरे असतात व आपण इथली माती नेऊन घरात टाकली कुठेतरी जिथे उंदीर जास्त असतात तर उंदीर नाहीसे होतात, त्यामुळे या जागेला उंदरोबा लेणी असे बोलतात.
याही बाजूला एक खांब असावा, तोही नष्ट झाला आहे. व हे सर्व पाहून आपण आता या ठिकाणी आपली गडफेरी पूर्ण झाली आहे. लेणीमध्ये दोन लेणी आहेत. असं एक पुढच्या बाजूस अजून काय आहे का पाहू. बहुतेक असा रोड गेला आहे. अडचण खूप आहे परंतु त्या ठिकाणी. चला आता आपण जुना पन्हाळा या किल्ल्याच्या घेऱ्यामध्ये एकूण चार लेणी समूह आहेत. त्याच्यामध्ये गिरिलिंग लेणं व उंदरोबा लेणी. गडाच्या परिसरामध्ये एकूण चार लेणी आपणाला पाहायला भेटतात. उंदरोबा लेणी, gosiddhaleni व gosiddhaleni पाहून giriling लेणी आणि तिघई लेणी अशी चार लेणी आहेत. या अशा मार्गाने जाणार आहोत. समोरच्या बाजूस त्या ठिकाणी gosiddhaleni आहे. gosiddhaleni करून तसंच त्या ठिकाणी गेल्यानंतर दोन पाण्याची टाकी व उंदरोबा लेणी आहे.
आता आपलं प्रत्येक गडावर किंवा होतच आपलं जाऊशीच नाही वाटत, पण जायचं पण आपला भागच आहे. चला.
अशी एक नॅचरल केव्ज पाहायला भेटत आहे मोठी.
नॅचरल क्यूज किंवा मॅनमेड आहे. ही जर हे हे जर पॅक असतं ना तर खूप मोठं लेणं झालं असतं हे. असे छोटे मोठे गुहा लेणी पाहायला भेटत आहेत. समोरच्या डोंगरावर त्या ठिकाणी एक मोठं लेणं गुहा असावं, ते आता आपण पाहू. गडावर जाताना आपणाला हे असं एक मोठं गुहा पाहायला भेटत आहे. या समोरच्या डोंगरावरून ही अशी आपणाला दिसते, खूप मोठी आहे. तिघईची लेणी पाहून आल्यानंतर पुन्हा या ठिकाणी आपण पोचत आहे. एक लेण आहे या ठिकाणी, एक छोटी महर्षी पराशर यांचं ध्यान गुफा ही रूम आहे. या ठिकाणी एक आहे हे असा महादेवाचं पिंड, एक लेण आहे, असं दत्त मंदिर आहे आत. हे पहा, गिरलिंग देवस्थानाचा व लेणीचा परिसर आपणाला असा पाहायला भेटत आहे. निसर्गाच्या सान्निध्यात असणारे अप्रतिम लेणी. आपणाला लेणी किंवा गुहा पाहायला भेटत आहे. प्रथम ती जाऊन पाहू आपण. अशी छोटी गाणी आहे गुहा, ठीक आहे, नॅचरल आहे. आपली गाडी या ठिकाणापर्यंत येते व आपण आता लेणी पाहण्यासाठी जात आहे. अशा या प्राचीन पायरी मार्गाने आपण लेणीपर्यंत पोहोचून जातो. हे असं पाहायला भेटत आहे. व आपण प्रथम खालील बाजूस विहीर आहे ती पाहून घेऊ. ही एक अशी नॅचरल केव्ज आहे. वरच्या बाजूस सुद्धा गुहा आहे, कोरण्यात आली आहे. वरच्या बाजूने पाहू आपण.
ध्रुवा लेणं. आता आपण गोसिद्ध लेणं पाहिलं.